मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार शनीचा गोचर कालावधी हा सर्वाधिक काळ आहे. शनिदेव एका राशीत 2.5 वर्षे राहतात. आता 29 मार्च 2025 मध्ये राशीचक्रात उलथापालथ करणार आहेत, कारण न्यायदेवता शनिदेव गोचर करणार आहेत. शनिदेव आता मेष राशीच्या पहिल्या चरणात प्रवेश करणार आहेत, म्हणजे साडेसातीच्या सुरुवातीचा 2.5 वर्षाचा कालावधी सुरू होणार आहे. तर मकर राशीवरील शनीचा प्रभाव दूर होणार आहे. मकर राशीची साडेसाती संपणार आहे, तर वृश्चिक राशी आणि कर्क राशीची अडीचकी संपणार आहे. शनिदेव 29 मार्च 2025 रोजी गोचर करणार आहेत, म्हणजेच मीन राशीतून मेष राशीत प्रवेश करणार आहेत. Kumbh राशीला साडेसातीचा शेवटचा टप्पा, मीन राशीला मधला तर मेष राशीला पहिला टप्पा सुरू होणार आहे. हा टप्पा 3 जून 2027 पर्यंत असणार आहे. त्यामुळे पुढची 2.5 वर्षे या 3 राशी शनीच्या प्रभावाखाली असतील, तर धनु आणि सिंह राशीला अडीचकी सुरू होणार आहे. मंडळी, शनिदेवाच्या क्रोधाला सर्वसामान्य माणसं खूप घाबरतात. शनिदेवाचा प्रकोप झाल्यास त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतील असं त्यांना वाटत असतं. पण शनिदेव कधीही अशुभ फळ देत नाहीत. शनिदेव हे न्याय आणि कर्माचे देव आहेत आणि माणसाला त्याच्या कर्मानुसारच फळ देतात. शनिदेव 2.5 वर्षांनी राशी बदलतात व प्रत्येक वेळी शनी गोचर झाल्यानंतर काही राशींवर शनीची साडेसाती किंवा अडीचकी सुरू होते, तर काही राशींची संपते. मंडळी, शनिदेव 29 मार्च 2025 पर्यंत Kumbh राशीत राहतील आणि त्यानंतर ते मीन राशीत प्रवेश करतील. शनीने मीन राशीत प्रवेश करताच Kumbh राशीतल्या लोकांच्या साडेसातीचा दुसरा टप्पा संपून तिसरा टप्पा सुरू होईल. शनीच्या साडेसातीच्या तिसऱ्या टप्प्यात या राशीच्या लोकांना बराच दिलासा मिळेल. काही लोकांना तर या टप्प्यात फायदाही होईल. Kumbh राशीचा स्वामी शनी आहे, त्यामुळे या लोकांवर त्यांची कृपा होईल. अशा प्रकारे Kumbh राशीच्या लोकांना शनीच्या साडेसातीचा दुसरा टप्पा 29 मार्च 2025 रोजी संपेल आणि तिसरा टप्पा 3 जून 2027 रोजी संपेल. त्यानंतर Kumbh राशीच्या लोकांना शनीच्या साडेसातीपासून मुक्ती मिळेल. ज्योतिषशास्त्रानुसार शनीची साडेसाती 7.5 वर्षे राहते. ज्याच्या आयुष्यात साडेसाती असेल ती 7.5 वर्षापर्यंत टिकते. 22 वर्षांनी पुन्हा तुमच्या आयुष्यात शनीची साडेसाती येते. शनीची साडेसाती तुमच्या आयुष्यात का येते? तर चंद्रावरून मार्गी होत असताना शनिदेव 12व्या भावात येतात तेव्हा शनी साडेसाती सुरू होते. शनिदेव सर्वांच्या कर्माचा हिशोब ठेवतात. शनीच्या साडेसातीच्या काळात शनिदेव त्यानुसार फळ देतात. शनी साडेसाती 3 टप्प्यात येते. शनीच्या साडेसातीमध्ये प्रत्येक 2.5 वर्षांचे 3 टप्पे असतात.
पहिला टप्पा आळस असतो. तुम्हाला कोणतेही काम करावेसे वाटत नाही. जर तुम्हाला ते करावेसे वाटले तर तुम्ही ते अचानक सोडून देता. विचार करता करता, मनन करता करता हे सगळे साडेसातीच्या पहिल्या टप्प्यात खूप घडते. शरीरात आणि आरोग्यात बदल होतो. कोर्टाच्या फेऱ्या मारल्या जातात, हॉस्पिटलच्या फेऱ्या मारल्या जातात. म्हणजेच शनीच्या साडेसातीच्या पहिल्या चरणातून जात असलेल्यांना शनिदेव खूप फिरायला लावतात. शनीच्या साडेसातीच्या दुसऱ्या चरणात शनिदेव तुम्हाला कठोर परिश्रम करायला लावतो. फळही मिळते. तुम्ही कठोर परिश्रम करता आणि त्याचवेळी तुम्हाला परिणाम मिळतात. शनिदेव तुम्हाला गरिबातून राजा बनवू शकतात, त्यामुळे तुमच्या जीवनात बदल होतात. शनीच्या साडेसातीचा तिसरा टप्पा मागील दोन टप्प्यांपेक्षा किंचित कमी हानिकारक आहे. या टप्प्यात लोकांना किरकोळ आर्थिक समस्या आणि आरोग्याशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागू शकते. मंडळी, साडेसाती म्हणजे शनी महाराजांनी घेतलेली माणसाची परीक्षा आहे. आपल्या हातात कुठलेही काम पटकन न येणे किंवा हातातील कामं दुसऱ्या व्यक्तीला जाणे अशा तत्सम गोष्टींचा समावेश यात होतो. याच कारणामुळे जातकाच्या मानसिक स्वास्थ्य, शारीरिक स्वास्थ्य आणि आर्थिक स्वास्थ्यावर परिणाम होतो. अशा रीतीने त्या जातकाच्या माणसावर आणि देवावरचा विश्वास संपुष्टात येतो आणि यामुळे व्यक्ती प्रचंड प्रमाणात हतबल होते. शनी महाराज या साडेसातीत आपलं कोण आणि परकं कोण हे दाखवून देत असतात आणि याच काळामध्ये आपल्या आणि परक्या माणसांची ओळख पडते. जरी लोकांना वाटत असेल की साडेसाती ही 7.5 वर्षाची असते, परंतु तसे नाही. कारण शनी महाराजांना एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करायला साधारणतः 2.5 वर्षाचा कालावधी लागतो. परंतु शनी वक्री झाला तर हाच कालावधी लांबला जातो. मग हीच साडेसाती कधी 9 वर्ष, कधी 10.5 वर्ष तर कधी 11 वर्षाचा कालावधी पण घेते. मंडळी, 17 जानेवारी 2023 रोजी शनीने मकर राशीतून Kumbh राशीत प्रवेश केला होता. तेव्हापासून शनी याच राशीत विराजमान आहे. यानंतर शनीचं राशी परिवर्तन 29 मार्च 2025 रोजी होणार आहे. शनीने जर एका राशीत साडेसाती सुरू केली तर त्याचा प्रभाव 2737 दिवसापर्यंत तसाच राहतो. यामध्ये 8 विभागात शनीची साडेसातीचा प्रभाव असतो. पहिला 1 ते 100 दिवसांच्या कालावधीत व्यक्तीला धनहानी होते, तसेच साडेसातीचा शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यावर परिणाम होतो. दुसरा 101 ते 500 दिवसांच्या कालावधी हा काहीसा समाधानकारक असतो. यामध्ये व्यक्तीला आपल्या व्यवसायात परिवर्तन करण्याची संधी मिळते, तसेच आरोग्य उत्तम राहते. आणि तिसरा 501 ते 912 दिवसांच्या कालावधीत व्यक्तीला धार्मिक स्थळाला भेट देण्याचा योग येतो. यामध्ये ग्रहकलेश, शत्रूंची भीती, आर्थिक तंगीचा सामना करावा लागू शकतो. चौथा 913 ते 1600 दिवसांच्या कालावधीत व्यक्तीला घर सोडावं लागतं, समाजात अपमान सहन करावा लागतो, तसेच मित्र दुरावतात. पाचवा 1601 ते 1825 या कालावधीत व्यक्तीला अपमान, कष्ट, रोगराई, आर्थिक तंगी यासारख्या समस्यांचा सामना करावा लागतो.
सहावं, 1826 ते 2300 दिवसापर्यंत व्यक्तीला धनप्राप्ती होते, मात्र दाम्पत्य जीवनात फार वाद निर्माण होतात. सातवे, 2301 ते 2500 दिवसांच्या शनीच्या साडेसातीचा हा सर्वात चांगला कालावधी असतो. या काळात प्रगती आणि सौभाग्यात वाढ होते, कार्यात स्थिरता येते. आणि आठवा, 2501 ते 2737 या काळात शारीरिक पीडा जसे की कष्ट, आजार, वाद, धनहानीसह व्यक्तीच्या जीवनात एकाकीपणा येतो. अशा प्रकारे 2737 दिवसात शनीच्या साडेसातीचा प्रभाव संपतो. मंडळी, असे म्हणतात की शनिदेव कधीही कोपू नयेत, कारण शनी एकदा कोपला की तो सहजासहजी शांत होत नाही. शास्त्रामध्ये शनिदेवाला महत्त्वाचा ग्रह मानण्यात आला आहे. शनीला कर्माचा दाता देखील म्हणतात. शनी हा कलियुगाचा दंडाधिकारी देखील आहे, त्यामुळे लोक त्यांना घाबरतात. पण जे लोक चुकीचे काम करतात त्यांना शिक्षा देण्याचे काम शनिदेव करतात. जर शनीला प्रसन्न करायचे असेल तर या गोष्टी विसरता कामा नये, कारण या गोष्टी करणाऱ्यांना शनिदेव कधीच माफ करत नाहीत. जगातील प्रत्येक प्राणी शनिदेवाची कृपा करून त्यांना प्रसन्न करण्याचा प्रयत्न करतो, पण अनावधानाने कधीकधी अशा चुकाही होतात ज्यामुळे तुम्ही शनिदेवाच्या कृपेऐवजी त्यांच्या कोपाचे बळी व्हाल आणि शनिदेवाच्या दर्शनाचे परिणाम मला भोगावे लागू शकतात. आता शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांची कृपा मिळवण्यासाठी त्यांचा कोप टाळणे आवश्यक आहे. नियम न पाळणाऱ्यांना शनिदेव कठोर शिक्षा देतो. नियम आणि कायदे मोडणाऱ्यांना शनी नक्कीच शिक्षा देतो. दुसऱ्याच्या संपत्तीवर वाईट नजर, इतरांच्या संपत्तीवर वाईट नजर ठेवणाऱ्यांना शनिदेव कठोर शिक्षा देतात. अशा लोकांना शनी दशक, अर्धशतक किंवा धैयाचा वेळी त्रास होतो. अशा लोकांना शनी कधीही माफ करत नाहीत. दुर्बल लोकांना त्रास देणाऱ्यांना शनी कधीही माफ करत नाहीत. शनी दुर्बल आणि कष्टाळू लोकांचे प्रतिनिधित्व करतो. असहाय्य, अपंग, कष्ट करून जगणाऱ्यांचा कधीही छळ करू नये. इतरांच्या हक्कांचे उल्लंघन आणि उल्लंघन करणाऱ्यांना शनी देखील क्षमा करत नाहीत. मंडळी, शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी शास्त्रामध्ये काही उपाय सांगण्यात आले आहेत. शनिवारी घरी मसूरची डाळ बनवू नका आणि बाहेर कुठेही सेवन करू नका. शक्य असल्यास या दिवशी मसुराचे दान करावे, यामुळे शनिदेव प्रसन्न होतात. जर तुम्ही शनिवारी मांसाहार केला तर तुम्हाला शनीच्या प्रकोपाचा सामना करावा लागू शकतो. शनिवारी कोणत्याही प्रकारची नशा, दारू, सिगारेट इत्यादीचे सेवन करू नये, यामुळे शनिदेव क्रोधित होतात. या दिवशी काळ्या तिळाचे सेवन करणे किंवा खरेदी करणे शुभ मानले जाते. जर तुम्ही असे केले तर तुम्ही शनीच्या कोपाचा भाग होऊ शकता. या दिवशी कोणत्याही प्रकारचे तेल खरेदी करू नये, तसेच तेलाचा जास्त वापर करू नये. या दिवशी तेलकट पदार्थांचे सेवन करू नये. या दिवशी तेल दान करणे शुभ मानले जाते. शनिवारी लोखंड किंवा लोखंडापासून बनवलेल्या वस्तू खरेदी करणे म्हणजे शनिदेवाचा अपमान करणे होय. मंडळी, थोडक्यात सांगायचे काय की जसे ज्याचे कर्म तसे शनिदेव त्याला वाईट अथवा चांगले फळ देतो. यासाठी नेहमी चांगले कर्मच करावे.